नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊज पीसपासून म्हणजे एक ताटावरचा रुमाल बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जेवढा मोठा रुमाल तुम्हाला रुमाल बनवायचा आहेत ना तेवढा मोठा तुम्ही ताट घेऊ शकता. या ठिकाणी बघा आपण ब्लाऊज शिवून उरलेले आहे तुकडे आहेत याचे पिसाचे. इथं बघा आपण कुठल्याही मेजर टेपची वगैरे काहीच गरज नाही, मोजायची वगैरे सुद्धा काहीच गरज नाही. फक्त आपण एक ताट घ्यायचं आहे. बघा डबल फोल्ड कापड घेतलेला आहे. या पद्धतीने आपण आखून घ्यायचं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. हे कापड इतकं छान आहे ना, एकदम वेल्वेट सारखं दिसतं, एकदम घरच्या घरी आणि एकदम सोपी पद्धत आहे हा रुमाल बनवण्याची आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. बघा आपले दोन असे सर्कल आपण कट करून घेतलेले आहे. आता या ठिकाणी बघा रेड कलरचं कापड आहेत ना, त्याचे आपण छोटे छोटे गोल तयार करून घेऊ. बघा हे सुद्धा ब्लाऊज पीस म्हणून उरलेलेच कापड आहेत एकदम मस्तपैकी. इथं मी छोटी प्लेट घेतलेली आहे एक, जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही आहे. या पद्धतीने आपण चार गोल आखून घ्यायचे आहेत बघा, म्हणजे डबल फोल्डचे कापड आहेत, आठ गोल तयार होईल आपले टोटल. तर ते आखून आणि मी कट करून घेते. जर तुमचं म्हणजे भांडं मोठं जर असेल तर तुमचे राऊंड वाढतील, त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी चार बघा म्हणजे आठ राऊंड तयार होत ना आपले. तर आता पूर्ण कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. या ठिकाणी बघा आपले कट झालेले आहे आणि एक काठाचं कापड घेतलेलं आहे बघा मी, ते सुद्धा दोन सर्कलमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता पूर्ण. बघा सुईच्या याच्यावरती सुईचं ठेवायचं आहे आणि राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आपल्याला आणि थोडीशी जागा आपल्याला सोडून द्यायची आहे, दीड ते दोन इंच जागा. जी जागा आपण सोडलेली आहे ना त्यामध्ये आपण पलटी मारणार आहोत. बघा व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, पलटी करून घ्यायचं आहे आणि कडेकडेने एक दाबटीप देऊन घेऊ आपण.
या ठिकाणी तुम्ही प्रेस वगैरे पण करून घेऊ शकता. बघा जिथं आपण थोडीशी जागा सोडली होती ते आतच्या साईडनं कापड फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची. आता जो आपण बघा काठाचा सर्कल घेतला होता ना तो सुद्धा आपल्याला या पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. त्या सेंटर काढून घेतला मी इथं सुईचं आणि उलटं बघून घ्यायचं. बघा राऊंडमध्ये शिलाई मारून घेतली. कुठल्या पण एका साईडला बघा थोडासा कट देऊन घेऊ आपण. या ठिकाणी पलटी करायचं, याला सुद्धा एक दाबटीप देऊन घेऊ आपण. दाबटीप दिल्यानंतर कसं व्यव फिनिशिंग आपली व्यवस्थित छान दिसते. आता याचा सुद्धा सेंटर काढायचा आणि त्या सेंटरला सेंटर जॉईन करून मध्यभागी हा स्टिच करून घ्यायचा आहे राऊंड. आता याच्यावर बघा एखादी लेस असन पडलेली ना ती लावून घेऊ आपण. या ठिकाणी बघा माझ्याकडं एक लेस होती ती लावून घेत आहे मी. तुमच्याकडं असेल त्या लेस तुम्ही लावू शकते. गोल्डन आणि रेड कलरची लेस होती ती मॅचिंग, तीच लावली मी याच्यावरती. डबल शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. आता जे आपण बघा छोटे छोटे सर्कल कट केले ना ते सुद्धा आपण बघा सुईच्या याच्यावरती सुईचं ठेवायचं. मग कापड जर थोडं सिल्की वगैरे जर असेल तर तुम्ही पिना वगैरे लावू शकता, कारण आपले जे राऊंड आहे ते मागं पुढं होणार नाही, व्यवस्थित स्टिच होतील. आता याचे बघा आपण दोन भाग कट करायची शिलाई मारल्यानंतर. नंतर बघा असं या पद्धतीने पलटी करून घ्यायचे. याच्यावरती सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची.
या अर्धे अर्धे सर्कल आपण कट करून त्याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. याच पद्धतीने आता आपण सर्व बनवून घेऊ. बघा सर्व आपले बनवून झालेले आहेत. आता जो आपला मोठा सर्कल आहे ना त्याला बघा या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत ते कडेकडेने. जसे तुम्हाला जेवढे जवळ आवडतील तसे तुम्ही लावू शकता. तुम्ही याच्यामध्ये चून वगैरे सुद्धा घेऊ शकता. जास्त एकदम सर्कल करून थोडीशी शिलाई मारून का दोरा खेचून आणि फुलासारखा आकार येईल म्हणजे याचा. पण ही एकदम सोपी पद्धत आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. आता या ठिकाणी बघा आपण कडेने एक लेस टाकून घेऊ याच्यावरती. या ठिकाणी बघा आपले पूर्ण हाफ सर्कल जॉईंट करून झाले आहे. याच्यावरती एक हिरवी कलरची मॅचिंगची लेस घेतली, तुम्ही गोल्डनसुद्धा वापरू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे आपला रुमाल. अशा पद्धतीने आपला ताटावरचा रुमाल बघा किती सुंदर असा तयार झाला आहे. टाकापासून टिकाऊ एकदम आणि दिसायला पण इतका सुंदर दिसत होता ना, ओरिजिनलमध्ये सुद्धा इतका छान दिसत होता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.